पंधरा ऑक्टोबर हा दिवस जागतिक सफेद काठी दिन म्हणून ओळखला जातो. नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या Kolhapur शाखेच्या वतीनं आज अंध बांधवांना मोफत सफेद काठी देण्यात आली, तर विद्यार्थ्यांना अनुदान वाटप झालं. दरम्यान अंध बांधवांची हक्क जनजागृती रॅली काढण्यात आली. नॅबच्या Kolhapur शाखेच्या वतीनं आज विविध उपक्रमांनी जागतिक सफेद काठी दिन साजरा झाला. शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव, इनरव्हील क्लब ऑफ हेरिटेजच्या अध्यक्षा अर्चना चौगुले, डॉक्टर रूपा नागावकर, नॅबचे अध्यक्ष डॉक्टर मुरलीधर डोंगरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते अंध बांधवांना सफेद काठीचं वितरण करण्यात आलं, तर Kolhapur आतील ठाकूर बंधूंमार्फत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीचं वितरण करण्यात आलं. त्यामध्ये महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या वीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी बारा हजार पाचशे रुपयांचे धनादेश देण्यात आले. दरम्यान शिवानंद पिसे आणि जयश्री पिसे यांच्या वतीनं अंध बांधवांना दिवाळी भेट देण्यात आली. तसंच सफेद काठीबाबत आणि अंध बांधवांच्या हक्कांबाबत जनजागृती करण्यासाठी शहरातून अंधांची रॅली काढण्यात आली. यावेळी विजय रेळेकर, सुनील नागराळे यांच्यासह नॅबचे पदाधिकारी आणि अंध बांधव उपस्थित होते.